निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत वाक्यस्तर सुधारण्यासाठी आज आपण साधे दोन अक्षरी तीनयुक्त शब्द आणि तीन अक्षरी शब्दयुक्त वाक्यांचा सराव करणार आहोत. जय वर बघ, यश वर चढ, नक्ष रस कर, सई गड बघ, नल लस धर, लक्ष गज बघ, लव नथ धर, दक्ष गट कर, मय चल हस, यक्ष चव बघ, सई लक्ष कर, जय कप धर, नल नळ बघ, मई वर चढ, लव गड बघ, यक्ष वय बघ, दक्ष खळ कर, नक्ष घर बघ, यश नट बघ, लक्ष खत धर, नल वल बघ, मई फळ धर, सई तळ बघ, लक्ष छळ कर, यश खप कर, लव पद बघ, मय थर कर, जय टप बघ, दक्ष जल धर, नक्ष मन बघ. अजय वर बघ, अमर कमळ बघ, करण कलप कर, कनक खडक बघ, अजय बदक पकड, अनल कलश पकड, मदन वजन उचल, नयन वरण कर, अभय परत चल, बबन बस पकड, जगन वजन धर, अक्षय जलद पळ, रमण बटन धर, कमल लस कर, अभय सरळ बस, अमर सरळ चल, रतन भजन कर, नयन रस बघ, समर दळण दळ, पवन बटन बदल, शरद हरण बघ, सई वजन कर, भरत खडक बघ, जनक कप धर, रमण वजन उचल, करण गवत धर, बबन बटन बदल, जगन भजन बसव, अनल डबर बघ, धवल बटर बनव.